समोसे बनवायला जास्त इन्ग्रेडियंट्सही लागत नाही आणि जास्त मेहनतही लागत नाही आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत पटकन समोसे बनवून घेणार आहोत. समोस्यांसोबत तिखट चटणी आणि गोड चटणीही बनवणार आहोत. समोस्यांमध्ये मिक्स करण्यासाठी वाटाणे मी फुगवून घेतलेले आहेत, तुम्ही मटरही घेऊ शकता. तुमच्या माणसांच्या क्वांटिटीनुसार जेवढे तुम्हाला समोसे बनवायचे असेल तेवढे तुम्ही बटाटे घ्या. न फुगवलेले वाटाणे जर तुम्ही कुकरला लावले तेही शिजतात, शिजायला जास्त वेळ लागत नाही वाटाणे. चवीपुरता मीठ मिक्स करून आणि वाटाणे मिक्स करून फुगवलेले पाणी थोडा मिक्स करून कुकरला मी 2च सिट्या काढून घेणार आहे. 2 सिट्याने परफेक्टली शिजतोय, जास्त मॅश होत नाही वाटाणे. कुकरला सिटी लागतपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. मी गव्हाचा पीठ घेतला, तुम्ही मैद्याचंही पीठ घेऊ शकता. चाळणीने चाळून घेते, काही घाण असेल ते रिमूव्ह होण्यासाठी. गोड चटणी बनवण्यासाठी मी पहिली चिंच पाण्यामध्ये फुगत ठेवते. हिरवी चटणी मी पहिलीच बनवून ठेवलेली आहे मिरचीची. पुदिना, लसूण, मिरची, कोथिंबीर मिक्स करून हिरवी मिरची मी पहिलीच बनवून ठेवले. कलोंजी नाहीतर रवा, चवीपुरता मीठ आणि 2 चमचे घी मिक्स करून पिठामध्ये 2 चमचे मी घी मिक्स करून घेतला. घीऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता आणि थोडा थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा आहे, सक्त मळून घ्यायचा आहे. जसं की आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे नाही, थोडा कडकच पीठ मळून घ्यायचा आहे, जास्तही कडक नाही, जास्तही पातळ नाही. बटाटे उकडल्यावर गरम असताना थंड पाणी ओतल्याने पटापट सालं निघतात. याप्रमाणे बटाट्यांची सालं काढून घ्यायची आहेत. बटाटे मॅश करताना एकदमही मॅश करून घ्यायची आहेत, नॉर्मल नॉर्मल बटाटे असायला पाहिजे, त्याने टेस्ट छान येते समोस्यांना. वाटाणे उकडलेलेही मिक्स करून घ्यायचे. आला, लसूण, मिरची आणि अख्खे धने 2 चमचे मी भाजलेले घेतलेले आहेत हे धने. सुकी ड्राय मिरची, तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या. मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे, दरदरा दळून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर धने जर अवेलेबल नसतील तर धना पावडर असेल तीही मिक्स करू शकता. समोसाची स्टफिंग फ्राय करण्यासाठी राई चांगली तडतडून घ्यायची तेलावर. मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलावर आणि हळद मिक्स करून उकडलेले वाटाणे आणि मॅश करून घेतलेले बटाटे मिक्स करून सौते करून घ्यायचे तेलावर पूर्ण. आणि हां, कढीपत्ता तेलावर टाकायला विसरू नका. तेलावर फ्राय करून कढीपत्ता छान लागतो. मी वरून मिक्स करून घेतलाय. बटाटे आणि वाटाणे उकडताना जरी आपण परफेक्टली मीठ टाकलेलं असेल तरी आपण वरून स्प्रेड करून घ्यायचं आहे मीठ, त्याने टेस्ट छान येते. जास्तही मीठ मिक्स करून घ्यायचे नाही, 1 ते 2 पिंच फक्त मीठ मिक्स करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. चिंच आपण फुगत ठेवलेली होती, ही हाताने नाही तर मिक्सरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. मी साईडला चौथा साईडला काढून घेते. यामध्ये मी गूळ मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर गूळ नसेल तर साखरही मिक्स करू शकता, पण गुळाने टेस्ट छान येते चटणीला. या गूळ किसणीने किसून घेतल्याने चिंचेमध्ये पटकन मेल्ट होतो, जास्त वेळ लागत नाही मेल्ट व्हायला. गूळ आणि चिंचेचा पल्प एकजीव करून यामध्ये 1 पिंच जर मीठ जर मिक्स केलं ना तर टेस्ट अजून छान येईल. चिंचेची चटणी जाडसर बनवून घ्यायची आहे.
आणि जास्तही पातळ नाही चटणी बनवून घ्यायची आहे. समोस्यांच्या पिठाचे गोले तयार करून जेवढे छोटे मोठे पाहिजे असेल त्याप्रमाणे समोस्यांचे गोले तयार करून घ्यायचे. आणि समोसे जेवढे मोठे पाहिजे असेल, छोटे पाहिजे असेल त्याप्रमाणे स्लाईस तयार करून, समोस्यांची स्लाईस लाटताना जास्त पातळी लाटून घ्यायची नाही, एक लांब अशी लाटून घ्यायची आणि मध्येतून कट करून याप्रमाणे करून घ्यायचे स्लाईस. समोसे बनवायला जास्त वेळही लागत नाही, पटापट समोसे तयार होतात. फक्त एक स्लाईस तयार झाल्याने पटापट की पटापट समोसे तयार होतात. समोस्यांची जेवढी स्लाईस असेल त्याचप्रमाणे स्टफिंग भरून घ्यायचे आहे समोस्यांमध्ये, जास्तही भरून घ्यायची नाही स्टफिंग. समोस्यांचा आपण पहिला कोन तयार करून घेतो, हा पहिला चिपकवून घ्यायचा आहे कारण की तेलामध्ये फ्राय करताना सुटायला नको म्हणून. याप्रमाणे कोन तयार करून घ्यायचे समोस्याचे आणि स्टफिंग भरून घ्यायची आहे. समोसा वरून तोंड बंद करताना त्याचा वरचा मुख असतो तो बंद करताना त्यावर एक फोल्ड मारून घ्यायचे. ते फोल्ड मारल्यानंतर तो बरोबर परफेक्टली उभाचे उभा समोसा बसतो. समोसा उभा बसल्यानंतर परफेक्टली आपला समोसा झाला असं म्हणतात. साध्या आणि सोप्या पद्धतीत घरातल्या घरात पटकन समोसे तयार होतात आणि जास्तही वेळ लागत नाही समोसे बनवायला, पटापट समोसे तयार होतात. या पद्धतीत समोसे तयार करून छोटे छोटे समोसे 2 कपाचे समोसे 18-20 समोसे होतात आणि जर मोठे जर समोसे बनवायला तर 10-9 समोसे तरी होतील ऑलमोस्ट. समोसे फ्राय करण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. समोसे फ्राय करण्यासाठी 85% तरी तेल गरम असायला पाहिजे. जास्तही तेल गरम करून घेतला तर वरची लेअर पटापट करपेल. जेवढी तुमच्या तेलाची आणि कढईची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे समोसे मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये, जास्तही डीप करून घ्यायचे नाहीत तेलामध्ये समोसे. समोस्यांच्या स्टफिंगमध्ये जास्त काहीच इन्ग्रेडियंट्स न मिक्स करता छान असे एक नंबर समोसे झालेत आणि एकदा नक्की करून बघा, एक नंबर समोसे होतात आणि पटापट होतात इझिली. मी गव्हाच्या पिठाचे समोसे बनवून घेतले, तुम्ही मैद्याचेही समोसे बनवू शकता. याप्रमाणे सर्व समोसे तयार करून पटापट समोसे तयार होतात. ऑलमोस्ट मी चटणी आणि समोसे 20 समोसे मी अर्ध्या तासामध्ये बनवून घेतलेत. आता प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचे आहे सर्व. आणि मी चिंचेची चटणी बनवून घेतलेली आहे, तुम्ही खजराची चटणी बनवू शकता गोड. समोसे बनवायला आणि खायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.